नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्या जसं की तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये हिंदी मराठी हा वाद सुरू आहे. त्यातच आपले शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे साहेब यांनी इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीची केली. त्यामुळे सर्व स्तरांवरून ह्यासाठी विरोध दर्शवला जात आहे आणि एक शिक्षिका म्हणून या गोष्टीसाठी माझाही नक्कीच विरोध आहे. तर तो विरोध का आहे हे पूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू सांगणार आहे. तर त्याआधी माझे स्टुडंटचे जे काही व्हिडिओ आहेत, माझे विद्यार्थी आहेत ते ट्युशनचे, तर ते व्हिडिओ पहा आणि मग तुम्हीच ठरवा की खरंच हिंदी सक्तीची आहे का.
की चतुराई ना. हा, मग तू शैतान कसं लिहिलंय? मी तुला काय बोललेली इकडे? ह्याच्यातून तू करेक्ट करून लिही बोलली होती की नाही? तू कोण करणार ते? तू परत इकडचंच रॉंग लिहितेस ना, जे टीचरनी करेक्ट रॉंग करून दिले ना तुला करेक्ट करून, तेच लिहितेस तू परत. और क्या था? कोशिश. मग तू इथे काय लिहिलंय बघ, किरीरा. कोशिश को किरीरा ना. मग सोमती तू तर काय काय लिहिलंयस हे? कुछ भी लिखोगी? हा, गुरुवार र र ना, र कुठे खाल्लास?
र खाल्ला.
हा, पण सोमवार, सोमवार त्याच्यामध्ये त आणि तू कुठे येतो? तू अपना काम करना. हा, कुठे येतो मला सांग. काय पण लिहिशील का? मला खूप राग येतो. मग बुधवार, गुरुवार, मग बुधवार र कुठे? इथे ग्र पाहिजे ना, इथे रू असा. मग शुक्रवार कुठे तुझा?
पाहिलं तुम्ही, अशी अवस्था आहे सध्या मुलांची. म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या, तीन तीन विषय लँग्वेज ते एकत्र शिकत असतात, हिंदी, मराठी आणि इंग्लिश. तर आता ही जी सक्ती होते ना, ही सक्ती केली तर ग्रामीण भागातल्या मुलांना पण हे सगळं सहन करावं लागेल. बिचारी इंग्लिश मिडियमचे जे शहरातले मुलं आहेत ते ऑलरेडी हे सगळं सहन करत आहेत आणि आता ग्रामीण भागातल्या मुलांना सुद्धा ते सहन करावं लागणार आहे. मी तर म्हणते इंग्लिश मिडियमची जी मुलं आहेत त्यांच्याकडून सुद्धा हा हिंदी सब्जेक्ट काढून घेतला पाहिजे. डायरेक्ट पाचवीपासून शिकवलं पाहिजे, कारण की आम्ही सुद्धा पाचवीपासून शिकलो, काही प्रॉब्लेम झाला नाही. आम्हाला उत्तम हिंदी बोलता येतं, उत्तम मराठी बोलता येतं आणि इंग्लिशसुद्धा येतं. हां, इंग्लिश मराठी मिडियममधून शिकल्यामुळे इंग्लिशसाठी सुरुवातीला थोडासा कॉन्फिडन्स लेवल कमी होता, पण प्रॅक्टिस केल्यानंतर ते सुद्धा आपल्याला जमतं हळूहळू. असे कितीतरी आपण दिग्गज जे बघितलेले आहेत, मराठी मीडियममधून शिकूनसुद्धा मोठे झालेले आहेत. पण सध्या मराठी शाळांची अवस्था इतकी बिकट आहे ना की तिथे मुलांना टाकावंसं पण वाटत नाही, कारण की दर्जाच तो राहिलेला नाही आहे. आता माझा मुलगासुद्धा इंग्लिश मिडियमला जातो. का जातो? मग मराठी मुलांनी इंग्लिश शिकू नये का? शिकावं ना, पण हिंदी नको ना. हिंदी हिंदी कशाला शिकलं पाहिजे? तो आता नर्सरीला आहे, त्याला पण आता हिंदी शिकवत आहेत. काय करायचे? TV वगैरे बघून सुद्धा आपण हिंदी शिकूच शकतो ना. अगदी म्हणजे हे जे CBSEचे स्टुडंट्स आहेत ना, त्यांना पाचवी सहावीला पण एवढे मोठे मोठे धडे आहेत ना, बिचारे म्हणजे अक्षरशः कंटाळत जातात. जे नॉन महाराष्ट्रीयन आहेत ना ते सुद्धा कंटाळतात, कारण एवढ्या मात्रांच्या चुका होतात. मग टीचर्स बोलणार, मग ट्युशन टीचर बोलणार, पॅरेंट्स बोलणार की किती चुकतंय तुझं. अरे पण एकाच वेळी तुम्ही तीन तीन त्यांना लँग्वेज शिकवताय तर ती मुलं ते कशी कॅच करणार? शिकवा ना तुम्ही, हिंदी पण शिकवा, पण हळूहळू शिकवा, स्टेप बाय स्टेप शिकवा. जसं आम्हाला पाचवीपासून होतं ना, तसं त्यांनासुद्धा पाचवीपासूनच द्या ना. पहिली दुसरीच्या मुलांची काय अवस्था होते ना, अगदी पहिली दुसरी कशाला हो, म्हणजे मी आता एक 8 स्टँडर्डचा स्टुडंट आहे, त्यालासुद्धा मी बाराखडी वगैरे शिकवलेली आहे. तर इंग्लिश मिडियमच्या मुलांचा हाच प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे त्यांचे कन्सेप्टसुद्धा क्लिअर नसतात. आता बऱ्याच इंग्लिश मिडियमच्या जे पॅरेंट्स असतात त्यांची पण डिमांड असते की तुम्ही इंग्लिश टॉकिंग करा किंवा इंग्लिशमध्ये बोला. पण जेव्हा मी मॅथ वगैरे इंग्लिशमधून शिकवते तर तेवढा त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होत नाही. पण जेव्हा एखाद्याला मी, मग तो हिंदी असेल तर त्याला मी हिंदीमधून पण समजून सांगते आणि जो जो मराठी मुलगा असतो त्याला मराठीतून समजून सांगते, तेव्हा त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतात. आणि आज म्हणूनच एक मॅथ टीचर म्हणून मी इथे म्हणजे बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे, म्हणजे सगळ्यांना माझं मॅथ शिकवलेलं आवडतं, कारण की मी ते अगदी त्यांना मातृभाषेतून शिकवायचा प्रयत्न करते. नंबर वगैरे जरी इंग्लिश असले ना तरी जे माध्यम असतं ते मी मराठी वापरते, त्याच्यामुळे त्यांना ते व्यवस्थित कळतं आणि त्यांना मग मॅथ टीचर म्हणून मी आवडते. तर मग मला असं वाटतं काय की इंग्लिश ही आपली संशोधनाची भाषा आहे आणि ती ग्लोबल लँग्वेज आहे. आता हे मोबाईल आहे, TV, fridge वगैरे हे सगळं त्याच्यावर जे मॅन्युअल वगैरे असतं ते इंग्लिशमध्ये असतं, तर त्याच्यासाठी म्हणा किंवा जी ग्लोबल लँग्वेज आहे त्याच्यामुळे ती शिकणं ना खरंच खूप गरजेचं आहे. पण हिंदी नाही, हिंदी आपल्याला हळूहळू शिकलो पाचवीनंतर तरी येईल आणि आत्तापासून पहिलीपासूनच त्यांच्यावर हे बर्डन नको. इनफॅक्ट जे आता हिंदीमधून शिकत आहेत, इंग्लिश मिडियमला शिकत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा तो सब्जेक्ट काढून घेतला पाहिजे आणि सरळ पाचवीपासून केला पाहिजे, हे माझं प्रांजळ मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला पटला असेल, माझं म्हणणं पटत असेल तर तो जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून जो विरोध आहे तो तीव्र होईल आणि जो हा निर्णय आहे सक्तीचा तो कुठे ना कुठेतरी निघून जाईल, काढून टाकण्यात येईल. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे प्रचंड वाईट वाटतं पण खरंच काही करू शकत नाही अशी अवस्था झाली आहे. CBSE, ICSE आणि आपल्या इंग्लिश महाराष्ट्र इंग्लिश मीडियमचे आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश ही फर्स्ट लँग्वेज असते, हिंदी सेकंड लँग्वेज आहे आणि मराठी थर्ड लँग्वेज, तिसरी लँग्वेज म्हणून शिकवली जाते. CBSE आणि ICSEमध्ये तर फक्त दोनच एक्झाम, फर्स्ट सेमेस्टर आणि नंतरची सेमेस्टर, त्याला पण मग एका शाळेमध्ये तर ग्रेड आहेत, मार्क पण नसतात. मग तुम्ही ज्या दर्जाने त्याला शिकवता तसंच मुलं पण शिकणार ना, त्यांना कसं येणार मराठी? माझे काय काय पॅरेंट्स नॉन महाराष्ट्रीयन सुद्धा खूप चांगले आहेत, ते सांगतात की आमच्या मुलाला तुम्ही उलट मराठी शिकवा, मराठीतून बोला, चालेल आम्हाला. मला कोणी इथे इंग्लिश वगैरे बोलण्याची किंवा हिंदी बोलण्याची अशी सक्ती करत नाही. तरी पण काय काय मुलांना नाही समजत म्हणून मला नाईलाजाने हिंदी हे बोलावंच लागतं.
आणि ठीक आहे ना, म्हणजे त्यांना नाही कळत तर ते कन्सेप्ट मला त्यांना हिंदीमधून समजून सांगावे लागतात, ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. पण ही सक्ती वगैरे खरंच नको आहे. मी तुम्हाला अजून पण पुढचे व्हिडिओ क्लासेसचे म्हणजे ट्युशनचे रेकॉर्ड करून दाखवते, त्याच्यामध्ये बघा तुम्ही माझे नॉन महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन मुलंसुद्धा छान मराठी बोलतात. तर हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवा, जेणेकरून पहिलीपासून जे हिंदी मुलं शिकत आहेत ती हिंदी भाषाच पहिलीपासून सगळ्याच माध्यमां ह्याच्यातून निघून जायला पाहिजे आणि फक्त आणि फक्त इंग्लिश आणि महाराष्ट्र म्हणून मराठी या दोनच लँग्वेज मुलांनी इयत्ता चौथीपर्यंत शिकायला हव्यात. आणि पाचवीनंतर तुम्ही हिंदी शिकवा किंवा संस्कृत शिकवा. संस्कृत शिकणं मुलांसाठी खूप गरजेचं आहे. आपले बरेचसे ग्रंथ, मंत्र वगैरे असतात ते संस्कृतमध्ये असतात आणि मग नंतर मुलांना ते पाठांतर करण्यासाठी कठीण जातं. तर ते सुद्धा जरी शिकवलं ना तरी खूप चांगलं होईल संस्कृत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा विरोधासाठी विरोध नाही आहे, मुलांची मानसिकता लक्षात घेऊन मी हा विरोध करत आहे. तर व्हिडिओ सगळ्यांपर्यंत नक्की पोचवा. ही हिंदीची जी सक्ती आहे हा निर्णय मागे घेण्यातच आला पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद.